मित्रांनो, आज आपण आलोय तंगूसचं जाळं घेऊन. एक जाळं आहे चार बोटी, हे बघा तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये साधारण लहान साईजचे तर चिलापी येतच नाही आहेत, मोठेच चिलापी येतात. मी आहे, माझ्यासोबत विकास आहे, कॅमेरा विकासच्या हातामध्ये आत्ता. तर चला पाहू आपल्याला मासे सापडतात का. बघा मित्रांनो, पहिलीच चिलापी सापडली. साईज पण बघा कसली. बघा मित्रांनो, कपडे किती घाण झालेले आपले. बऱ्याच लोकाला म्हणजे अंदाज नाही येत की मासे पकडणं पण अवघड असतं किंवा अशा परिस्थितीत पाक मासे पकडावं लागतात. खाली गाळ आहे, जाळं गाळात पडल्यानंतर गाळ घेऊन येत आणि तेच गाळ आपल्या पाटणीवरती बसलेला असतो बघा. आणि त्याच्यात तर असे फुल कपडे घालून जाळं फेकणं फारच अवघड असतं.
हो का?
बघा मित्रांनो, दुसरा चिलापी, साईज बघा केवढी मोठी आहे.
हम्म.
बघा दुसरा चिलापी आजचा मस्त आहे. काटा सरला लय खराब आहे याचा.
जाईल.
कुठे गेला रे?
हो.
चांगला आहे
हम्म.
मित्रांनो. जास्त मासे तर काही येत नाही बघा, एक एक दोन दोन येतात, पण साईज बघा.
निघलेला आहे, निघलेला आहे, फाटले जाळ.
आणि बघा इथं आपलं जाळं फाटलंय, त्याचं नशीब खराब आहे, नाही तर नियमाने तो जायलाच पाहिजे होता गाळा जाळ्यातून. हा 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 हा, काटा टोचला.
अरे वर धर.
बघा मित्रांनो, पाणी किती आहे. जमिनीवर उभं राहून जाळं फेकणं आणि पाण्यात उभं राहून जाळं फेकण्यात खूप फरक असतो. बघा मित्रांनो, आज आपल्याला एवढेच मासे सापडलेले. आज काही जास्त मासे सापडलेले नाही, कारण वातावरण खूपच थंड आहे. मासे पण अशा अडचणीत असतात, बाहेर काय मासे नाही. तर चला बघू याचंच काहीतरी रेसिपी बनवू आपण. बघा मित्रांनो, मासे साफ करायचं चालू आहे.
बस होते.
मित्रांनो, तुम्ही रेसिपी तर पाहिली आपली कशी झाली. आता सगळं उरकलेलं आहे, घरी चाललेलो आहे आता आपण. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.